नमस्कार मित्रांनो, मी आज आलेलो आहे धामणवण या गावाला. तर या धामनवण गावाला जी ग्रामीण क्रिकेट आहे त्याची स्पर्धा भरली, अंडर 8 या स्पर्धेचं नियोजन केलं आहे धामणवाडी संघ या कमिटीकडून. तर मी आता इथं तुम्हाला
मित्र थोडी मागे घेता का, ऊन आले.
आज मी एका स्टेडियमवरती आलेलो आहे. धामणवण गाव या स्टेडियमवरती आलेलो आहे. अतिशय डोंगराच्या कानाकोपऱ्यात हा स्टेडियम आहे, गच्च भरलं आहे. तर बघा मित्रांनो,
सेकंड लास्ट बॉल.
अँडरम भर उन्हात अँड्रम टूरला मॅच संपन्न होऊ राहिले.
यॉर्कर.
तर
अतिशय
तुम्हाला मी दाखवतो.
पाहूया काय करतोय आणि
अतिशय भर उन्हामध्ये हे खेळाडू कसे खेळतात, तर तुम्ही बघा. आवड असली तर सवड मिळते त्याचप्रमाणे. बघा मित्रांनो, अतिशय उन्हाच्या तिरपीमध्ये हे खेळाडू खेळाचा आनंद घेतात.
चार पळून आणि एक तो. आणि एक नो.
स्टेडियम या ठिकाणी स्टेडियम आहे.
नो टाकलेला आहे आणि
सुंदर असा.
पुढे टाकायचे, पुढे टाक थोडा, काय नाही.
धावसंख्या होते 60. एक षटकाच्या समाप्तीनंतर दाराचीवाडी संघाची धावसंख्या 60.
इकडे घे ना.
ठिकाणी धामणवण या गावाला स्पर्धा पार पडते. खेळाडूंचं मी धामणवण या गावच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, शांततेत खेळा आणि खेळ करून दाखवा. आपल्या गावाचं नाव, आपलं नाव कमवून दाखवा. तर बघूया, दाराचीवाडी वर्सेस कवटवाडी चाललेला हा रंगतदार सामना. हलकासा प्लेट, धावसंख्येत भर होतीये. धावसंख्या होते 28. कवटवाडी संघासाठी जिंकण्यासाठी 4 धावांची गरज.
स्वागत करतो. तसेच या क्रिकेट क्लबला मदत करणारे आणि हे घडवून आणणारे जे आयोजक आहेत, तसेच जे गावातले ग्रामस्थ व्यक्ती आहेत, त्यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी कॉमेंट्री बॉक्समध्ये येऊन बसायचं आहे आणि इथे आपल्याला सहकार्य करायचं आहे, तसेच मार्गदर्शन देखील करायचं आहे. या 2 दिवसीय, 3 दिवस पोल आणि एक दिवस फायनल असा हा चौथा आणि शेवटचा दिवस हा देखील रीतीनं पार पडला आहे.
इथं या ना मित्र, बसा इथं.
अंतिम फोटो आपण इथं घ्यायचा आहे.
धन्यवाद. मोहनीराज तरुण मित्रमंडळ धामणवन इथे यातर्फे आपले सहर्ष स्वागत करत आहोत. तसेच द्वितीय पारितोषिक 7000 रुपये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धामणवन व माननीय रोहित चंद्र बारामते सर, तरुण क्रिकेट क्लब धामणवन दाराचीवाडी यातर्फे आपले हार्दिक स्वागत आणि अभिनंदन. धन्यवाद. असेच तुमचं सहकार्य आणि तुमच्या प्रत्येक गोष्टीचं ज्या आहे.
मित्रांनो, आत्ताच झालेल्या क्रिकेट सामन्याचा आम्ही आनंद घेऊन आलो आहे. तर आता आम्ही चाललो आहे घरी आमच्या गावाला. तर इथं जाकूबाईचं मंदिर आहे. तसंच सत्कारामध्ये आमचा सत्कार केला, तर सत्कारामध्ये आम्हाला भेटला नारळ. ह्या जाकूबाई या आणि वाघोबा, आदिवासी कुलदैवत वाघोबा याच्यासाठी अर्पण करतो आणि पुढे जातो. तर आजचा हा जो क्रिकेटचा सामना होता किंवा काही स्पर्धा होत्या, त्या तुम्हाला कशा वाटल्या नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.